आज मी शाळेतून घरी आले तेव्हा पुन्हा तोच माणूस मला माझ्या घरात बसलेला दिसला. माहीत नाही का, परंतु मला त्या माणसाचा खूपच तिरस्कार वाटू लागला होता. मला समजत नव्हतं की माझी आई का त्या दूधवाल्याला घरात बसवून त्याच्याशी तासन तास गप्पा मारत बसायची. मी शाळेतून घरी आले तेव्हा तो माणूस माझ्याकडे विचित्र नजरेने बघत हसला आणि बोलू लागला की माहीत आहे का, मी आज तुझ्यासाठी गाईच्या दुधासोबतच देशी तूप देखील आणलं आहे. तू किती कमजोर झाली आहेस, आता रोज हे देशी तूप लोणी खात जा. असं बोलत बोलत तो माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा मी पटकन त्याचा हात झटकला आणि रागातच माझ्या रूममध्ये निघून गेले. मी आता मोठी झाले होते. अशा लोकांना मुलींना स्पर्श करण्याचा फक्त बहाणाच पाहिजे असतो हे मला सगळं समजत होतं. तसंही तो दूधवाला तर जेव्हापासून आमच्या शेजारी राहायला आला होता तेव्हापासून तो रोज दूध देण्याच्या बहाण्याने आमच्या घरी येऊ लागला होता. खरं तर तो एक वयस्कर व्यक्ती होता. मी त्याला आजूबाजूच्या बऱ्याच बायकांशी बोलताना बघितलं होतं. तो ज्यांना दूध द्यायला जायचा आणि त्यांच्याशीच बोलू लागायचा. त्या बायका देखील त्याच्याशी गप्पा मारत बसायच्या, परंतु मला ते अजिबातच आवडत नसायचं. एक दिवस तो दूधवाला आमच्या घरी येऊन माझ्या आईला म्हणाला की मला खूप भूक लागली आहे, जर काही खायला मिळालं तर तुमचे फार उपकार होतील. तो दूधवाला एकटाच राहत होता. त्याच्या घरामध्ये त्याची बायको, मुलं कोणीही नव्हते. त्या दूधवाल्याच्या बोलण्यावर माझ्या आईवर कोणती माणुसकी जागृत झाली होती देव जाणो. ती लगेच त्याला म्हणाली की हा हा, आतमध्ये या, जेवण तयार आहे. आता हे रोजचंच झालं होतं. तो रोजच आमच्या घरी येऊन जेवण करत होता. खरं तर माझी आई विधवा होती आणि आम्ही घरात दोघीच एकट्याच राहत होतो. मला दुसरे कोणी भाऊ बहीण देखील नव्हते. याआधी तर माझी आई कधीच कुठल्या माणसाशी बोलत नव्हती, जेणेकरून कोणीही तिच्या चारित्र्यावर संशय घेऊ नये. मी आईच्या पोटात असतानाच माझ्या वडिलांचे निधन झाले होते आणि माझ्या आईने माझ्यामुळे दुसरे लग्न देखील केलं नव्हतं. तिने तिचं सगळं आयुष्य माझ्यासाठीच घालवलं होतं आणि आता तर मी नववीत होते. आमच्या आयुष्यात सगळं काही ठीक चालू होतं. परिसरातील लोक देखील माझ्या आईचा खूप आदर करायचे. माझी आई जास्त शिकलेली नव्हती, पण ती शिवणकाम करायची आणि त्यातूनच आमचा उदरनिर्वाह आणि माझं शिक्षण खूप मुश्किलीने होत होतं. एक दिवस मी शाळेतून घरी आले तर आई त्या दूधवाल्यासोबत घरात बोलत बसली होती. ते बघून मला आईचा खूप राग आला होता. तेवढ्यात तो दूधवाला मला जवळ बोलावत होता. मी रागाने माझ्या रूममध्ये आले. माझ्या पाठोपाठ माझी आई देखील रूममध्ये आली आणि मला विचारू लागली की तू दूधवाल्याबरोबर हे काय गैरवर्तन केलं? तो तुला त्याच्या मुलीप्रमाणे समजून प्रेम करत होता आणि तू तर त्याचा हात झटकून आतमध्ये आलीस. यावर मी आईला रागातच म्हणाले की मला हे सगळं अजिबात आवडत नाही. आई, तुला काय झालं आहे? तू का त्याला तासन तास आपल्या घरात बसवून ठेवतेस, त्याला जेवण घालतेस? तसंही आपल्यासाठी आपल्या दोघींचंच पोट भरणं खूप मुश्किल आहे आणि तो इथे बसून चार चार चपात्या खाऊन जातो.
माझं बोलणं ऐकून आईला फार राग आला. ती म्हणाली, तुला लाज वाटली नाही का गं त्याच्या चपात्या मोजताना? जर कोणी खात असेल तर तो आपल्या नशिबाने खातो आणि खबरदार यापुढे तुझ्या तोंडातून हे असे शब्द बाहेर पडले तर तुझी जीभ हासडून हातात देईल. असं बोलून आई रागातच रूमच्या बाहेर निघून गेली. पण पुढच्याच दिवशी दूधवाल्याने जे कृत्य केले त्यामुळे तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी शाळेत असताना तो दूधवाला त्याच्या दुकानावरून मला बघताच दुकानाच्या बाहेर आला आणि भर रस्त्यावर माझं नाव घेऊन मला हाक मारत माझ्या जवळ आला. सगळे लोक माझ्याकडे बघू लागले. मला त्याचं हे वागणं पाहून फार वाईट वाटलं. तो माझ्या जवळ आला आणि त्याने आपल्या खिशातून 100ची नोट काढली आणि माझ्या हातात देत म्हणाला, जा शाळेमध्ये जाऊन काहीतरी खाऊन घे. असं म्हणून तो परत आपल्या दुकानावर गेला. पण आजूबाजूचे लोक माझ्याकडे संशयाने बघू लागले. मला या गोष्टीचा एवढं वाईट वाटलं की मी शाळेत जाण्याऐवजी परत घरी आले. आई त्यावेळी शिवणकाम करत बसलेली होती. मला घरी परत आलेलं पाहून आई आश्चर्याने माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली की काय झालं, आज शाळेतून परत का आलीस? यावर मी रागानेच ती 100ची नोट आईच्या हातात ठेवली आणि बोलू लागले की आई, त्या दूधवाल्याला त्याच्या मर्यादेत राहायला सांग. सर्वांसमोर त्यांनी माझ्या हातात 100ची नोट ठेवली आणि म्हणाला की शाळेत जाऊन काहीतरी खाऊन घे. आपल्यावर असे उपकार करणारा आहे कोण ग तो? आपल्या पाठीमागे कोणी पुरुष नाही, वडील भाऊ नाही, याचा अर्थ असा नाही की त्याने भर रस्त्यात माझा अपमान करावा. हे ऐकून माझ्या आईच्याही कपाळावर आठ्या पडल्या होत्या. ती म्हणाली की ठीक आहे, तू शाळेत जा, मी याविषयी बोलते त्याच्याशी. त्यावेळी माझी अवस्था अशी होती की रागाने माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. आज पहिल्यांदा मला माझ्या वडिलांची कमतरता जाणवली होती. जर आज माझ्या वडिलांचा हात माझ्या डोक्यावर असला असता तर या दूधवाल्याची भर बाजारात मला थांबवून माझ्या हातात पैसे देण्याची काय हिंमत झाली असती? बघणाऱ्या लोकांनी काय विचार केला असेल की हे लोक गरीब आहेत म्हणून हा दूधवाला तिला पैसे देत आहे. मी रागाने शाळेत गेले होते, पण पूर्ण दिवसभर माझं कशातच लक्ष लागलं नाही. मी खूप गरीब होते पण स्वाभिमानी होते. संध्याकाळच्या वेळेला मुलांचे ट्युशन घेऊन माझ्या आईला तिच्या खर्चात मदत करत होते आणि माझं हेच स्वप्न होतं की चांगलं शिक्षण घेऊन एक चांगली नोकरी करावी आणि आपल्या घरची परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करावा. मला कोणाच्याही उपकाराखाली जगायला अजिबात आवडत नव्हतं. जेव्हा मी घरी परत आले तेव्हा तो माणूस माझ्या आईसोबत बसलेला होता. माहीत नाही माझी आई नेमकं त्याला काय बोलत होती. तो अगदी शांतपणे मान खाली घालून फक्त होकार देत होता. जशी मी घरात आले मला पाहून तो पटकन उभा राहिला आणि बोलू लागला की मला माफ कर, तुला अपमानित करण्याचा माझा काहीही हेतू नव्हता. माझ्या मनात आलं म्हणून मी तुला पैसे दिले, पण आता मी असे कधीच कोणाच्याही समोर करणार नाही. असे म्हणत त्याने पुन्हा खिशातून 100 रुपये काढले आणि म्हणाला, हे तू ठेव, शांतपणे ठेवशील तर मला वाटेल की तू मला माफ केलं आहेस, प्लीज नकार देऊ नकोस. यावर मी कठोर शब्दात त्याला काही बोलणार तितक्यात आईने मला पैसे ठेवण्याचा इशारा केला. त्यावेळी मी काही वाद घालण्याच्या मनस्थितीत नव्हते म्हणून मी ते 100 रुपये शांतपणे ठेवून घेतले. तेव्हा त्या दूधवाल्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद फुलला होता. मग तो आनंदाने घरातून निघून गेला.
एक दिवस मी मुलांचे ट्युशन घेत होते तेव्हा एका मुलाने मला विचारलं की टीचर, ते दूधवाले काका तुमचे कोण लागतात जे रोज तुमच्या घरी बसलेले असतात? मी म्हणाले की मला प्रश्न विचारत बसू नका, अभ्यासाकडे लक्ष द्या. तेव्हा दुसऱ्या एका मुलाने मला हाच प्रश्न विचारला की त्याची आई त्याला विचारत होती की टीचरच्या घरी दूधवाला बसलेला असतो तो टीचरच्या आईचा कोण लागतो का? त्या मुलाचं बोलणं ऐकून मी तर अगदी स्तब्धच झाले. शेवटी तीच गोष्ट घडली ज्याची मला भीती वाटत होती. लोक आता माझ्या आईवर संशय घेऊ लागले होते. ज्या स्त्रीने आपल्या संपूर्ण आयुष्य आपल्या नवऱ्याच्या नावाने तारुण्यातून वृद्धापकाळात पाऊल टाकलं होतं, परंतु आजपर्यंत कोणीही तिच्या चारित्र्यावर बोट दाखवला नव्हता, त्याच स्त्रीला आज त्या दूधवाल्यामुळे शर्मेने मान खाली घालण्याची वेळ आली होती. मुलांचे हे प्रश्न आई देखील ऐकत होती. मी रागाने आईकडे बघितलं तर तिने आपली नजर दुसरीकडे वळवली आणि पुन्हा कपडे शिवायला सुरुवात केली. मुलांच्या या बोलण्यावर तिने काहीच उत्तर दिले नाही. माहीत नाही का, पण मला माझ्या आईचं अशा प्रकारे गप्प बसणं खूप अस्वस्थ करत होतं. ती माझ्यापासून का आपली नजर चोरत होती मला हे सर्व खूप विचित्र वाटत होतं. मुलं ट्युशन संपल्यानंतर निघून गेले तेव्हा मी आईला म्हणाले की आई, आयुष्यभर तुझं चारित्र्य अगदी स्वच्छ होतं, पण तो दूधवाला आल्यापासून सगळेजण तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायला लागले आहेत. त्या दूधवाल्याला घरात घेण्याची तुला काय गरज आहे? माझं बोलणं ऐकून आई म्हणाली की लोकांची ही सवयच आहे दुसऱ्यांवर बोट उचलण्याची. गरिबाला कोणी भाकरी देत नाही, पण सगळेजण टोमणे ऐकवतात, त्यांच्या चारित्र्यावर संशय घेतात. तू या गोष्टीची अजिबात काळजी करू नकोस. आईचं बोलणं ऐकून मी हैराणीने तिच्याकडे बघू लागले. मी आईला म्हणाले की आई, मी का कोणाची पर्वा करू नये? आपल्याला या समाजात राहायचं आहे. मी आता अजून सहन करू शकत नाही. आता तू त्या दूधवाल्याला घरी येऊ द्यायचं नाही. माझं बोलणं ऐकून आई बोलू लागली की नाही, आपल्या घरी तोच दूधवाला येईल. तुला नाही माहीत त्यांनी आपल्याला किती मदत केली आहे. मी त्याला येण्यापासून थांबवू शकत नाही. मला आश्चर्य वाटलं की तिची अशी कुठली मजबुरी होती की ती दूधवाल्याला येण्यापासून थांबवू शकत नव्हती आणि तो आमच्यावर असं कोणतं उपकार करत होता. मी आईला म्हणाले की तू मला स्पष्टपणे सांग, तू त्याला नकार का देऊ शकत नाहीस? तो आपल्याला काय मदत करत आहे? यावर आई बोलू लागली की ते मी तुला आत्ता सांगू शकत नाही, वेळ आल्यावर सांगेल. असं म्हणून ती खोलीत निघून गेली. आई माझ्या कुठल्याही गोष्टीशी सहमत नव्हती, पण मी त्या माणसाशी कधीच बोलत नव्हते. एकदा मी शाळेत जात असताना आजूबाजूच्या एका गल्लीचा मुलगा शिट्टी वाजवू लागला. कधी माझ्यासमोरून मुद्दामून चालत होता, पण मी आता जर काही त्याला म्हणाले असते तर माझाच गल्लीत तमाशा झाला असता. मी दूधवाल्याच्या दुकानासमोरून जात असताना त्याने त्या मुलाचे कृत्य पाहिले. ते पाहून दूधवाला रागाने लाल झाला होता. तो दुकानाच्या बाहेर आला आणि त्या मुलाचा हात पकडून त्याच्या 2-4 कानाखाली दिल्या आणि म्हणाला की तुझी एवढी हिंमत की तू या मुलीची छेड काढतोयस? यापुढे जर कधी तू तिचं नाव घेतलंस तर मी तुझं तोंड फोडेन. तिथे खूप लोक जमा झाले होते. माझा तर जसा तमाशाच चालू होता.
दूधवाला त्या मुलाला मारतच होता. तोही समोरून मारहाण करू लागला आणि म्हणाला की ही तुझी कोण लागते? तू माझ्या प्रकरणात बोलणारा कोण आहेस? मी जसे तिच्यावर प्रेम करतो तसे ती पण माझ्यावर प्रेम करते. माझं आणि तिचं प्रेम प्रकरण चालू आहे. सगळ्यांच्या समोर तो मुलगा खोटं बोलत होता. मी रडू लागले आणि म्हणाले की मी या मुलाला ओळखत देखील नाही. तेवढ्यात दूधवाला म्हणाला की मला माहीत आहे आणि खबरदार पुन्हा या मुलीकडे डोळे वर करून बघितलंस तर. ही मुलगी अशी अजिबात नाही. दूधवाल्याचं असं वागणं पाहून सर्वजण माझ्याकडे आश्चर्याने बघू लागले. त्या दूधवाल्याचं वागणं बघून मला देखील फार आश्चर्य वाटलं होतं. मी घरी येऊन आईला सांगितलं की त्या दूधवाल्याने माझा तमाशा बनवून ठेवला आहे. जेव्हा मी माझ्या आईला सगळा प्रकार सांगितला तेव्हा ती म्हणाली की तुझ्या काळजीपोटी त्याचा राग जागृत होतो. मी म्हणाले याचा काय अर्थ होतो? माझी आई म्हणाली की वेळ आल्यावर सांगेन. असं म्हणून ती रूमच्या बाहेर निघून गेली. दुसऱ्या दिवशी आई म्हणाली की मला बाजारातून यायला उशीर होईल, दूधवाला आला तर दूध घे. मला त्या माणसाचा तिरस्कार वाटू लागला होता. मला त्या माणसाचं तोंड देखील बघायचं नव्हतं. म्हणून मी दुपारचे जेवण केले आणि माझ्या रूममध्ये जाऊन बसले. मी दाराजवळ एक पातेलं ठेवलं होतं. मी दार देखील थोडंसं उघडं ठेवलं होतं. मी विचार केला की तो माणूस आल्यावर मी त्याला आतूनच आवाज देईल की दूध पातेल्यात टाक आणि निघून जा. तो नेहमी दुपारी येत होता, पण आता संध्याकाळ झाली होती आणि मी मात्र फार वैतागले होते. अंधार पडत आला होता तरी देखील आई अजून घरी परत आली नव्हती आणि नाही तो दूधवाला. मला आता काळजी वाटू लागली होती की आई त्या दूधवाल्यासोबत पळून तर गेली नसेल ना. पण नंतर मी विचार केला की नाही, आईबद्दल मी असा विचार नाही करू शकत. जेव्हा तिने तरुणपणात लग्न नाही केलं, संपूर्ण आयुष्य माझ्या वडिलांची विधवा म्हणून राहिली, तर मग आता या वयात ती असं का करेल? रात्री 9 वाजता दारावर टकटक झाली. मी दुरूनच विचारलं की कोण आहे? तेव्हा बाहेरून आवाज आला की मी दूधवाला. मी म्हणाले दार उघडं आहे, पातेलं आत ठेवलेलं आहे, त्यात दूध टाक. मग त्याला असं सांगून मी माझ्या खोलीत गेले. मला वाटले की तो दूध ओतून परत जाईल, कारण माझी आई बाहेर बसलेली नव्हती जिच्याशी तो बोलू शकेल. पण अचानक माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि तो माणूस माझ्या खोलीत शिरला. हे बघून मला धक्काच बसला. मी घाबरले होते. तो माझ्या खोलीत का आला होता? माझा जीव तेव्हा गेला जेव्हा तो रूमच्या आतमध्ये आला आणि त्याने आतून कडी लावली. मी त्याला म्हणाले की खबरदार, तू जर माझ्याजवळ आलास तर. यावर तो म्हणाला की अगोदर माझं बोलणं ऐकून घे. मी म्हणाले मला काही ऐकायचं नाहीये, आई घरी नाही, तू जा इथून. तो जवळ येऊन उभा राहिला आणि म्हणाला की तुझी आई घरी नाही म्हणून काय झालं? तुला मला घाबरण्याचं काहीच कारण नाही. जी गोष्ट मी तुला सांगणार आहे ती नीट ऐक. तो मला म्हणाला की मी तुझा बाप आहे. हे ऐकून तर माझे भानच हरपले. मी त्याची कॉलर पकडली आणि म्हणाले तू का माझ्या आईशी लग्न केलंस? लग्नासाठी तू माझ्या आईला पळून नेलं आहेस का?
माझं बोलणं ऐकून त्याने आपली मान खाली घातली आणि म्हणाला की तुझा बाप मेलेला नाही, तुझी आई विधवा नाही, तुझा बाप तर यावेळी तुझ्या समोर उभा आहे, मी तुझा सख्खा बाप आहे. असं म्हणून तो रडू लागला आणि म्हणाला की मी खूप रागीट स्वभावाचा होतो. थोड्याशा गोष्टीवरून मी तुझ्या आईला घटस्फोट दिला आणि स्वतः तिला एकटीला सोडून निघून गेलो. पण त्यानंतर मला माझ्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला, कारण माझ्याजवळ काहीच रस्ता नव्हता. काही वर्ष मी इकडे तिकडे धसके खात फिरलो. त्यानंतर जेव्हा मी परत आलो तेव्हा तुझी आई तिथून निघून गेलेली होती. मी तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मला कुठेच भेटली नाही. काही दिवसांपूर्वीच मला ती दिसली. मग मी तिची माफी मागितली. मग घर खर्च देखील मी तिला देऊ लागलो होतो. तो माणूस मला म्हणाला की तुझ्या आईचं देखील माझ्यावर प्रेम होतं, म्हणून तिने दुसरं लग्न केलं नाही. पण मी रोज रोज तुमच्या घरी येऊ लागलो तर लोक तिच्या चारित्र्याबद्दल बोलू लागले. तेव्हा तुझी आई मला म्हणाली की सर्व हकीकत आपल्या मुलीला सांगा आणि त्यानंतर तुम्ही इथून निघून जा. बेटा, मला माफ कर, पण आता खरा निर्णय तुझ्या हातात आहे. आता मला तुम्हा दोघांचीही खूप गरज आहे. जर तू मला माफ केलंस तर मी पुन्हा एकदा तुझ्या आईशी लग्न करेल. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.